मागू द्या, कमी मागणारच घेतो.
50,000ला मागताय काय? बरोबर.
आणि आपण त्यांना फक्त 75,000 सांगितले.
75,000 सांगितले.
बरं 71ला. बर किती रुपयाला घेता? 50ला मागितले, त्याच्या पुढे चालत नाही म्हणे.
बरोबर.
मागू द्या, कमी मागणारच घेतो. बरं 70ला, 70ला लांबून आले म्हणून पोळ्याची ऑफर आहे ही. हा, फक्त ठेप्यावर बोला, वापस नाही, नाही तर नाही औषध नाही. हा, ठेप्यावर बोला, वापस नाही. मला पाहून पैसे देत नाही, मालाला पाहून पैसे द्या. हा कोणी? हा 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 मला लावला फोन. इकडे घे 2 मिनिटं. वासरावर कॅमेरा मारा जरा, असे उभे राह बस. वासरा द्यायचे म्हणजे द्यायचे, वापस नाही.
येतच सपाटा एक कडे येतच नाही तर मग कोणीच येत नाही.
हा,
नाव सांगा आपलं. आप्पा
जोरात नाव सांगा जरा.
आप्पा सूर्यवंशी.
सुरवशी.
सूर्यवंशी,
कुठले आपण राहणार? कुठले आहेत आपण? जालना तालुक्यात.
जालना तालुका.
जालना तालुक्याहून आलेले, त्यांचं नाव आता मी एक वेळा बरोबर घेऊन घेतो आणि तुम्हाला सांगतो.
बरोबर
दादा नाव सांगा.
बरोबर
आप्पा माधू सुरवंशी.
बरोबर बरोबर बरोबर.
हा, सुरवंशी जालन्याहून आलेले आपल्या नावावर, वापस नाही. हे गोरा मागताय, ते जोडी जोडी मागताय 55,000 रुपयाला. आपण 70,000 सांगितलेले, व्यवहार होणार आहे, आपण वापस जाऊ देणार नाही.
55,000ला मागतायत. बरोबर. 100%. अजिबात नाही,
हा, काय म्हणता बोला बरं पटापट. 2 कमी 70ला. हा, बोलून घ्या, बोलून घ्या. सरळ सोडीला सोडवा वासरू बस. चला बोला बोलणीच्या टायमाला. बरं 65,000. तर किती रुपयाला घेता? ते म्हणता 52-55च्या पुढे पुरत नाही.
पुरत नाही आम्हाला असं.
याचा अर्थ व्यवहार होत नाही, पण नाहीला औषध नाही.
होत नाही, औषध नाही, नाही.
ठेप्यावर मागितलं तर वापस नाही. त्यांना काय म्हणतो, थोडं जवळ या दादा, हात सोडा, थोडं जवळ या.
बरोबर आहे.
तुम्ही पाहतच राहणार आहे, वासरे ऐकणार आहे मी. माझं काम लय अवघड आहे, इच्छा करत नाही.
घ्या, तुम्हाला वासर देतो, घ्या, व्यवस्थित बोला फक्त. पोळ्याची ऑफर आहे, गिरायकाला वापस नाही. बरं घ्यायचे का तुम्हाला?
घ्यायचा ना.
सांगितलं घेता का जोडी जोड जोडच्या जोड?
जोड नाही ना, एकच पाहिजे आम्हाला, एक आहे ना.
भाई घेता का 28ला?
25 ला घेतो.
द्या नोट द्या तुमचे 25 जाऊ द्या, 27ला घ्या, जाऊ द्या.
दे नोट दे, दे दे नोट दे ना.
ते बारीक वासराचं चालू यायचं नाही. देऊ का
द्या दुकान.
27ला? नाही मग तुम्ही ना सोडून देणार मग. ए ते वासर आणि इकडे बारीक
ला इकडे आणतो, ला हो इकडे.
बिझनेस कर तू यार, बंद कर.
बिझनेस चालू शेड थोडं. <laughs>
दोघं नोटा हातात आहे, दोघंही कस्टमरला वापस नाही.
हा नाही,
असंच खेळत व्यवहार झाला पाहिजे.
बरोबर आहे.
जनतेचं लक्ष आपल्याकडे लागलेलं आहे आणि हे अमरावतीन आपल्या नावावर आलेले आहे.
100% व्यवहार होणार आता. अमरावती, बरं.
काय नाव दादा तुमचं?
आदर्श पाटील, आदर्श पाटील, आदर्श
हा,
आदर्श पाटील,
पाटील.
आदर्श पाटील अमरावतीन आलेले.
बरोबर बरोबर
यांना मी गोऱ्याचे फायनल एक फोडून मागताय.
बरोबर
27,000 सांगून दिले, ते 25,000ला मागताय.
बरोबर,
सर्वांना माहिती आहे व्यवहार कुठं होणार आहे.
100%.
थोडस जवळ तुम्ही या, थोडं मी येतो.
बरोबर. एक शब्द सांगून द्या आता पत्ता, बस लास्ट शेवटला बोलून द्या आता, व्यवहार
सांगितलं फायनल.
तुम्ही सुटतात, जोडी सुटणार आहे बरं.
होणार आहे.
तुम्ही बाजूला होता, जोडी जाणार आहे. हा
पुरत नाही आम्हाला त्याच्यावर. ते वाशीहून आलेले आहेत सेठ.
हा, जोडीच्या जोडी जाणार आहे. पण मी काय म्हणतो, तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही घेता का? मग तुम्ही म्हणता मारू का थाप?
एक शब्द बोलून द्या भाऊ, तू पण बोल, फायनल बोलून द्या एक शब्द
27ला
नाही राहू
घेऊ नोट मग.
दे.
आम्हाला नाही पुरत.
दोघं नोटा खिशात घालतो, दोघांचा ब्रेक नंतर दोघांचा सल्ला घेतो.
बरोबर बरोबर.
हा जोडीची, हा घ्या जोडीचे सर का बाजूला होऊन जा जरा.
जोडी 71,000 रुपये जोडी.
हो शेठ चालू आहे का?
हा चालू आहे, चालू आहे. 48-50ला मागून राहिले. व्यवहार एकदम जवळ आलेला आहे, सर्व सांगून देईन तुम्हाला. तुमची अपेक्षा तिथपर्यंत मागून घ्या तुम्ही. असं दादा 40,000ला मागितले त्यांनी,
40,000 ला.
बरोबर.
काही हरकत नाही. बरं 65ला,
आम्हाला पुरते नाही एवढे माहिती.
बरं 60ला, इकडे या.
मस्त आहे जोडी, मस्त.
आवर
बस बस, करंट आहे एकदम, करंट
जवळ धर दोघं बी. आता धर. वासरांना बिलकुल करण आहे, फुल करंचे वासर आहे.
करंट आहे पुरा करंट.
जो घेणार ना नावच घेणार आहे वासरांचं, घेणार नाव घेणार आहे. काय म्हणणं आहे तुमचं? नाही का? बरं हे घ्या, मागितल्याबद्दल धन्यवाद दादा. 45ला 48ला नाही येते. हा बोला दादा, तुम्हाला बदला आहे का? दावा नोट झालं का तुमची आमंद ना? नाही, तुमची तमन्ना झाली का? नोट घेऊ का तुमची नोट वापस देऊ का? म्हणजे कसं बोललेलं बरं असतं मला.
तुम्हाला कधी घ्या बाबा, आम्ही काय नाही.
हे बैल आहे का बदल्यावर? 35,000 त्यावरून कशाला जास्त बोला ना.
35,000
हा
जास्त होईल.
बरं बोला ना नाना, तुम्ही बोला ना.
5100 रुपये.
असं 5100 त्यांची जोडी. अरे नोट राहू द्या ना. 5100 सांगितले त्यांनी नोट देऊन.
बरोबर
बरं काही हरकत नाही. 31,000 रुपये द्या.
31 नाही, 11,000 रुपये.
त्यांनी 11,000 सांगितले त्यांची जोडी देऊन.
बरोबर.
मी फायनल त्यांना सांगितलेले 30,000 रुपये.
30,000 रुपये.
नाही नाही, 11,000.
हो हा, नाही नाही, मी सांगितले हो, तुम्ही 11 सांगितले म्हणजे तुम्ही जोडी कवडा नाही राहत असं.
बर बर. आम्ही जोडी तर आम्ही 60,000 देऊ.
60 60 आणि 11 म्हणजे 71 होईल राहणार तुम्हाला हिशोब काले, बरोबर? बरं 25,000
ठीक ठीक, 15,000 रुपये देतो बस, जाऊ दे आता, काही बुक नाही.
असं.
मार्क्या पैसा रुपया सगळा तुमचा गाडा वखर बोली.
तर शेवट एकच सांगू का फायनल?
नाही, काही नाही, सांगा तुम्ही आता. काहीच सांगू नका, काहीच सांगू नका. जेवढी जे होतं ना रक्त तेवढं सगळं सांगितलं तुम्हाला. काय होतं
असं कितला सांगा तुम्ही? 15 मला 25
बस बस बस. नाही, नका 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 नका.
नाही
एकच नंबर सांगा. लई
व्यवहार होईल कुठे? व्यवहार व सर्वातले माहितचे.
100% हो, तुमचं म्हणणं सगळं बरोबर शे.
हा मागला हप्त्याला बी असंच करा तुम्ही
बोलल्यावर पैसा देणं पडत असे, जे बोललं ते पैसा देणं पडतील ना, बिगर पैसा धकाय का आपला काय संबंध, पैसा देणंच पडतील ना.
एकदम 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 एकदम.
मग पैसा
त्यांची जोडी देऊन त्यांनी 15,000 केलेले, मी 25,000 सांगितलेले.
बरं.
व्यवहाराला थोडा ब्रेक येईल, ब्रेक नंतर सल्ला होईल त्यांचा काय तर. आणि व्यवहार कुठे होणार सर्वांना माहिती आहे.
माहिती आहे.
व्यवहार होणार म्हणजे होणार.
100%.
हा
आणि त्या बी आपले पहिले तेवढं मग काय अडचण नाही.
हा
बरोबर.
नोट वापस घेतात असं.
नाही नाही, वापस नाही काय, तुम्ही पैसा देता वापस घेऊ काय काम का हो? आपले लक्ष्मी घेवा घाबरा काय काम नाही हो.
बरं 24,000.
नाही मग
मी सांगा तुम्ही अको 1000 वाढवले बस.
16,000 केलेले आहे त्यांनी.
बस, आता काही अडचण नाही.
बरोबर.
त्यांनी 16,000 केलेले, त्यांना फायनल मी सांगितलेले 24.
बरोबर.
नाही बोला ना, काय तुमचं म्हणणं असं तर त्यांना दुसरी देऊ, ते घरचे माणसं आहे.
तसं काय नाही, तसं काय नाही, तुम्ही काय
बर इकडे या.
हे जोडी बदल्या मागताय मित्रांनो, बदला मागताय, बदल्याने करताय ते.
चला ब्रेक, बडा ब्रेक आ गया अभी. हा, याचं चालू आहे का साहेब? दोघांचे चालू आहे ना. पांढऱ्याचा का काळाचा? नाही.